हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला आम्रखंड कसा करायचा ते सांगणार आहे. तर हे गोकुळचं दही घेतलं आहे. तर गोकुळचं दही एवढं छान आहे ना, असं घट्ट घट्ट छान आहे दही. ह्या दह्यापासूनच आम्रखंड श्रीखंड करायचा असला तर तुम्ही हे दही वापरा, कारण का आम्ही हे वापरलेलं आहे दही, त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय की हे दही. तर हे मी आता दही बांधून ठेवणार आहे. हे कापड घेतलेलं आहे, या कापडामध्ये आता हे एक 4 तास म्हणा किंवा रात्रभर म्हणा, जर तुम्हाला सकाळी करायचं असलं तर रात्री ठेवायचं. आता आम्हाला संध्याकाळी करायचं तर आम्ही आता सकाळी ठेवतोय बांधून. तर हे 1 लिटर दही आहे, तर मी आता ह्यातला अर्धा लिटर घालणार आहे, कारण का हे जास्त होते, कारण का आंबे पण घालायचे आहेत. आता हे दही 4-5 तास असं बांधून ठेवायचं, म्हणजे मी आता इथे टांगून ठेवणार आहे. तुम्हाला जर टांगण्यासाठी असं काही नसेल तर तुम्ही त्यावर मोठा असं काहीतरी पाटा वरवंटा असं जरी ठेवलं तरी चालेल. या चाळणीमध्ये ठेवायचं आणि असं जरी ठेवलं तरी पण जाईल, पण ह्यावर थोडं वजन ठेवायचं. असं वजन ठेवलं की मग ते आपोआप सगळं पाणी निघून जाते. पाणी निघून गेलं पाहिजे आणि असं घट्ट झालं पाहिजे, चक्का झाला पाहिजे. या अशा पद्धतीने आता हे बांधून असं ठेवायचं आहे. आणि ह्याला आता एक 4-5 तास तरी पाहिजे याला, यातलं पाणी निघायला, म्हणजे चक्का व्हायला चांगला. तर सकाळी दही बांधून ठेवलेले, तर आता असं छान असं घट्ट झालेलं आहे आम्रखंड करण्यासाठी. तर आता हे ह्या पुरणाच्या चाळणीत घ्यायचं आहे काढून. आता ह्याचं असं घट्ट झालेलं आहे. तर आता हे चाळणीतून असं काढून घ्यायचं आहे. हे असं चाळणीतून काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला चांगलं असं एक जीव झालेलं असं हे दही असं आपल्याला भेटतंय. असं काढून घेतलं की म्हणजे कुठं गुटळ्या जर राहिल्या असतील तर त्या गुटळ्या अशा निघून जातात आणि चांगलं असं एक जीव असं चांगलं होतं. हे मिक्सरला लावण्याची काही गरजच नाही. असं छान बॅटर झालेलं आहे, हे स्मूथ एकदम असं हेच. ह्याच्यात गुटळ्या बिटळ्या अशा काही राहिलेल्या नाही आहेत. हे आता दही केवढं झालेलं आहे गाळून, एवढीच आता साखर घालायची आहे याला. तर आता आंब्याचा रस काढून घ्यायचा आहे. हे आता पायरी आंबे घेतलेले आहेत मी, पायरी आंबे घेतलेले आहेत. त्याचा कलर असाच राहतोय पायरी आंब्याचा, कारण का जास्त कलर याचा डार्क होत नाही. तर ह्याचा आता रस काढून घ्यायचा आहे. तर मी आता आंबे धुवून घेतलेले आहे स्वच्छ. हे असं थोडंसं असं हे आंबा असा आपटायचा आहे हा, तुम्हाला मिक्सरला सुद्धा लावण्याची गरज नाही आहे. आता ह्या वरचा देठाचा भाग असा काढून टाकायचा आहे. तर ह्याचा चीक असा थोडासा टाकायचा आहे असा पिळून. इथं देठाला चीक असतोय, तो चीक काढून टाकायचा असतो. आणि ह्यामध्ये आता असा ह्यो आंबा पिळून घ्यायचा आहे. ना मिक्सर ना ज्युसर, हातानंच असं रस काढून घ्यायचा आहे ओरिजिनल. आता हे मिक्सरला नाही लावायचं आहे. या पद्धतीने असा ज्यूस काढायचा आहे, याचा रस काढायचा आहे. पूर्ण सगळा आंबाच मोकळा होतोय. असा आंब्याचा रस काढून घेतलेला आहे. आता आमरस पण गाळून घ्यायचा आहे, मिक्सरला लावायचा नाही आहे. हे असं गाळून काढलं की वरचं हे दोरं बिरं राहिलेल्या गाठी बिटी राहिलेल्या हे निघून गेले की छान होणार आहे. त्यासाठी असं गाळून घ्यायचं आहे. तर आता त्यासाठी ही एक वाटी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये ह्या 2 वेलची टाकणार आहे आणि ह्या थोडासा जायफळचा तुकडा आहे, मिक्सरला बारीक करायचा आहे. आता हे मिक्स करायचं आहे आंबा आणि दही चांगला असं एकजीव करायचा आहे. छान असं एकजीव करायचं. यामध्ये साखर टाकायची आहे, छान असं एकजीव करून घ्यायचं. वेलची, जायफळ आणि साखर एकत्रच आता बारीक करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आता टाकलेलं आहे. आता ह्या गुटळ्या सगळ्या अशा मोडून घ्यायच्या, चांगल्या छान अशा मोडून घ्यायच्या गुटळ्या. आता हे मिक्सरला नाही लावायचं, असंच घ्यायचं मिक्स करून. छान असं आता हे मिश्रण एकजीव केलेलं आहे. आता आम्रखंड खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्ही फ्रीजला ठेवून पण खाला तरी पण चालतोय ना, असा खाला तरी पण चालतोय. घरचा आम्रखंड खाण्यासाठी तयार आहे. असा घरच्या घरी तुम्ही पण बनवा आणि खावा आणि कमेंट करून सांगा. तर आता खाण्यासाठी तयार आहे. छान असा आम्रखंड खाण्यासाठी तयार आहे, ओरिजिनल घरच्या घरी.
आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.